हे गाईस, स्वागत आहे तुमचं आपल्या Divuu_vlogs मध्ये. तर आज आपण चाललोय एकविरेला. तुम्हाला थंबनेलवरनं कळालंच असेल. तर आम्ही आज कसे जाणार आहोत, कुठून जाणार आहोत, किती धावपळ होणार आहे हे तुम्हाला समजेलच. आणि ट्रेनने जाणार आहे, मेन गोष्ट ट्रेनने जाणार आहे. तर आता कंटिन्यू राहा. आता आपण आम्ही सगळे रेडी झालो, तुम्हाला दाखवते एक एक जण. पहिला मेंबर मम्मी हाय बोल, हाय मशिरी लाव, हाय. <laughs> हाय. दुसरा मेंबर, यो तिसरा मेंबर. आम्ही आता कसे जाणार आहे साक्षी? हा, आवाज नाही फुटत आहे ट्रेनने. ही आमची आई, आई चालली. आईची सकाळ सकाळ झालेली आहे. मम्मी तू
मला वाटलं तुम्ही साडेपाचला निघणार, मी बनवले असते ना कांदा पोहे.
बापरे, ओ ओ my God, जेव्हा बनवायला सांगितलं तेव्हा तो झोपून राहिली.
मग तुम्ही काय बोलले, आम्ही साडेपाचला निघू, आता सहा वाजले, मला चार
तू का बोलला साडेपाच ला निघू? का बोललास? ए का बोललीस ते साडेपाच आहे? पलते बघ कशी पळाली. तर आपण कंटिन्यू राहा. पुढे आता रिक्षा विक्षा पकडतो ना तेव्हा नाही घेणार, ट्रेनला घेईन. पुढे बघूया. आली परत आली.
बघून नीट जावा, नीट यावा. आणि सेल्फी बिल्फी काढायला जाऊ नको, माहिती आहे ना कसं बोलते ते. तुझ्या मम्मीची एक कर एक साक्षी.
मदर इंडिया, मदर इंडिया.
आणि लवकर या, लवकरात, कारण पाऊस आहे, ट्रेनचा प्रॉब्लेम असेल तिकडे ना, चढताना नीट चढा. दिव्या.
झालं ओके. तर गाईज आम्ही ना आम्ही निघालो, अशा अवतारात निघालो आणि जाम किचकिची वाटते, पण नाही जायचं. काय बोलते, नाही जायचं तर जायचं, बस बात खतम. लुच्चू बुच्चू लोकांच्या पाठी नाही लागायचं, आपण आपलंच जायचं. काय रे, बरोबर का?
बरोबर.
अम्मा घरातली माणसं उचला आणि निघा, दुसऱ्या काही ऑप्शन नाही तुमच्याकडे. मी छान दिसते ना, मी तुम्हाला नंतर दाखवेन मी छान दिसते की नाही, मला सांगा. एवढे ऍक्टिंग नाही येतं मला, मी एवढं ऍक्टिंग नाही करू शकत, तेवढ्या एवढ्या येतं तेवढंच करू शकते. ए तू टिपटिप पडू नको बाबा प्लीज, इथून निघा आधी, रिक्षा पकडा. चला आता भेटूया स्टेशनला. तर जातो, तिकीट बघतो कशी निघतायत, गर्दी भेटते, बसायला भेटते, कुठली एक्सप्रेस भेटते. जायचंय कल्याणला, बघूया. चला कंटिन्यू राहा. ट्रेन सोडून कसं वाटतंय?
थोडासा लेट झालो.
काय हा ना यार, हे इडली आता खायला नाश्त्याला थांबतोय. हा वडापाव, ही साबुदाणा वडा. आलंय आलंय, आता आलंय. हे बघा इडली आली. आता काहीतरी देईल. तू काय खातोय रे? मुंबईचा वडापाव. बघूया, दाखवते आल्यावर. किती वडापाव खातोय.
दोन भेटत होते, मी म्हणलं एवढा.
साबुदाणा, इडली, वडापाव सगळं मिक्स मिक्स. आता खातो आणि मग भेटूया. चालेल, ते डोकरा वगैरे घेतो ना. वैताग आलाय वैताग. तुम्हाला आवाज थोडा कमी येत असेल पण खूप वैताग आलाय. आता सीट भेटली आम्हाला लिटरली. हा बघा अजून उभाच आहे, एक सीट भेटेल पण आता बाकीचे निघतायत ना, मग तेव्हा ती जागा खाली होईल. नाही घेत आम्ही तरी.
आला.
नेरळ आलाय अजून, नेरळ अजून अर्धा एक तास जाईल. खरंच एवढं कोणी स्ट्रगल आम्ही करतो. खूप बोर झालं यार.
वैताग आला.
मी पण एक तास झोपणार आहे, शंभर टक्के झोपणार. नाही ना वायरची.
हा बरोबर.
नाही.
बघा आता आम्ही खंडाळाला पोहोचलोय आणि हा आहे फुल सीन बघा. दिसतो पण हा भारी. आता आता आम्ही पोहोचलोय लोणावळ्याला. ही आपली ट्रेन हे बघा, निघालो. आता बघूया रिक्षा वगैरे. ओ my God, आता रिक्षा कुठे भेटेल? आम्ही उतरल्या उतरल्या पाऊस चालूच आहे. आम्ही काळे का दिसतोय, गोरे दिसतोय काय माहिती काय आमचे डोळे डुलकट. पोहोचलो, रिक्षा बघूया आता. बार्गेनिंग चालली. चला आता काय रिक्षा बसा.
बाहेर बसशील तिकडे त्या साईडला बसशील.
हा ठीक आहे, चला नंतर खोल पाहिजे ते. कितना काळजी.
मग काय ते हे वगैरे आहेत ना.
स्टेशन आता पोहोचू लवकरच. भेटू कार्ला. हा लोणावळा स्टेशन.
ही टाक बुमरँग टाक.
काही आईचं मंदिर. तर इथं पायथ्याशी पाया पडतो आणि मग डायरेक्ट वा. चला पाया पडून झाले, आता आपण पायऱ्या चढूया.
काय काय काय
चप्पल कुठे नाही भाई साहब. चला
चला
जर्नी स्टार्ट.
काय
ती बघ ना कुठे चालली बघ, ओढणी बघा माझी.
गाईच कैरी कैरी खायला आलोय. तुझे कैरी शंभव मावशीचा पोरगा आहे, तो पिसाळला माझ्या, मला बोलतो मला नाही बोलवलं.
हा.
आता काय ते पण आता इन्व्हिटेशन देतील तेवढंच आहे.
दमली ती बघा, ती पुढे काय काय दमली चाय. ती बघ, ती पुढे पण गेली.
ती रॉंग साईड ना आली.
हे बघ इकडनं ती बघ, ती काय थांबतच नाही, ती बघ वरतीच.
गाडी सुसाट आहे भाई. ते गाडी
ती घेतली.
पोटी घेतले, आता जातो. मॅडम गाई तिकडे बघा, एकविरा आईच्या स्थानात येऊन किंवा तिकडे येऊन जे वाटतं ना ते कुठेच नाही ब्रो. हे बघा मंदिर, तरी जास्त पब्लिक नाही. आम्ही फटाफट फटाफट चढलोय. आता बघू दर्शन कसं होतंय, धक्काबुक्की होते का सरळ सरळ जातोय. ठीक आहे, बघूया पुढे. चला, काय गर्दीतून चालतोय ना. यो बघा,
लाईनीत
लाईनीत लागलोय. अरे फास्ट फास्ट दर्शन, फास्ट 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 एकदम. आमचा नादच नाही, आम्ही मंगळवारी पण फास्ट फास्ट दर्शन घेतो. सगळीकडे कुंकू लागले.
पुढे दाखव पुढे. गार्डन
सो मला काही जमत नाही जास्त हे ब्लॉग वगैरे तुमचं, पण मी शूट करते.
हो ना. ओम माझा हात गायला.
हो खरं वाडी वाडी परत हातात नाही मावत,
हात उठून.
काय झालं?
हातात मावतच नाही. आवरे मोठे पटलेलं नाही.
छोटा घे.
नाही ना, खूपच छोट आहे ते.
त्यांना विचार. ते हाय ना एक.
हो आहे आहे पण खराब होईल ना ते. म्हणजे चल बघू पुढं.
आता घेतलं काय काय घेतलं आपण?
हा वीसला, हा तीसला, हा पन्नासला. कुठला पाहिजे?
कुठला हा
हा पाहिजे. हा वीसवाला घेतला.
चालू कर, फुकू नको, तू चालू कर डायरेक्ट.
हे तीन घेतले.
मी इथे कन्फ्युज झालो. हे अरे ते काय बोलते मला कळतच नाहीये. कुठला तीन बिल एक तर हे कळलं मला, पण ती लांब लांब बोलली असं काय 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 कळत नाही मला.
त्यांनाच विचार ना. त्यांनाच विचार.
तिलाच ना नाव आठवीत, तिला काय विचारू? सक्त सांगितलं एकविराच्या आईच्या इथे जीन्स टॉप वगैरे घालून नाही यायचे, तरी पण म्हणजे आहेत दाखव आहेत, म्हणजे अजूनही डोकं चालत नाही किंवा ते लोक सोशल मीडिया बंद करून फक्त जीन्स टॉपवरच फोकस करतात.
हम्म.
मला त्याच्या घरून फोन आलेला म्हणून काका जे सांगितलं, खरंच गाववाल्या लोकांनी लक्ष द्या बाबा, असं काय करू नका.
हम्म.
बँड बिंड लावून वाकडे तिकडे दारू पिऊन मंदिराच्या समोर तरी निदान नका नाचू, कारण ते खूप वाईट दिसतंय आणि बाकीच्यांना सुद्धा त्रास होतो त्या गोष्टींचा, मंदिरांवर किंवा अडथळा येतो त्या गोष्टींमुळे.
कुठे पोचलास?
आता पण आम्ही गेलेलो त्या वरती गाभाऱ्यात बँड वाजवून नाही दिलेत, म्हणजे काहीतरी विषय झाला इकडे, त्यामुळे जरा लक्ष द्या.
माहितीये मला. तेवढं तर थोडं तरी माहिती असणार ना.
आता आम्ही मका खातो, आता भेटतो तुम्हाला
डोंबिवली वेस्ट माहितीये, पण पूर्ण पण नाही
स्टेशनला.
स्टेशनला.
माहिती.
साला जेवाच्या टायमाला दीदीने समोसा पाव टेकवलाय बिचारा. आता काय करू, दोनची ट्रेन आहे. हे बघ इकडे बेल समोसा पाव, काय वाटतंय?
नका सांगू काय वाटत.
एवढा राग येतोय खरं सांगायला गेलं तर. लिटरली वडापाव वडापाव पण नाही समोसा समोसाला तिथं त्या माहीतच लागतंय, खायला लागतंय. ते काय भूक लागले सकाळपासून काहीच नाही. नाही का रे? असेच आहेत आम्ही, असेच उपाट सोंडासारखे फिरतोय, कुंकू पण नाही पुसलाय तसाच आहे. बघू पुढे ट्रेन येईल आता थोड्याच वेळात, मग भेटूया.